गोव्यातील सतरा कोटी रुपयांच्या कॅश फॉर जॉब घोटाळ्याचा धाडसी खुलासा करत पूजा नाईकनं उच्च पदस्थ अधिकाऱ्यांचा यात सहभाग असल्याचा दावा केला आहे. नोकरी मिळवण्यासाठी मोठ्या रकमा उकळल्या जात असल्याचं तिने कॅमेरासमोर पुराव्यांसह सांगत भ्रष्टाचाराचे जाळे समोर आणले. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना गोवा प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अमित पाटकर यांनी पूजा नाईकचं कौतुक करत तिच्या सुरक्षेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. तिने अत्यंत धाडसाने इतक्या मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश केला आहे. तिच्यावर कोणताही दबाव किंवा धोका येऊ नये म्हणून सरकारने तिला तात्काळ संरक्षण द्यावे, अशी मागणी त्यांनी केली आहे.
आतां सरप्रायझिंगली काल पूजा नायकान खुलासो केला की सतरा करोड रुपया ती म्हणटा ट्रान्झॅक्शन आपूण केलें, जवळपास सशे जॉब्स आपूण दिले. तिणें उल्लेख केलो एका I S ऑफिसराचो, जो व्हिडिओ जो आयला तातूंत ब्लर सम चीफ इंजिनियराचोय ती उल्लेख करता. तेज्या भायर ती म्हणटा की मंत्री जो दोन हजार एकोणिसान जो मंत्री आशिल्लो, पीडब्ल्यूडीचो मंत्री, ताका आपूण पयशे दिले. पर्वरे कितें ऑफिस आशिल्लें, त्या ऑफिसान म्हणटा ती आमी वचून थंय मेळटाली, फॉर्मां भरताले, पयशांचें ट्रान्झॅक्शन जातालें. तिणें हेंय सांगलें की दोन हजाराच्यो नोटी आनी त्या वेळा वयल्यो पांचशे नोटी घेवन या. जेन्ना ती ओपन कॅमेरा कडेन जर खुलासो करता म्हणल्यार हाजो अर्थ जेन्ना तिजें इंटरोगेशन जालें, हो सगळो डेटा तिणें पोलिसांक दिला आसतलो, इंटरोगेशनान दिला आसतलो. आतां दोन हजार एकोणिसाचो जर पीडब्ल्यूडी मंत्री जर आमी पळयत जाल्यार तो आज बीजेपीन आसा मरे. लोकसभाच्या टायमार तो बीजेपीन गेल्लो परत सपोर्ट करपाक. So why the chief minister has not acted or why the police department has not arrested or filed a chargesheet on him? म्हाका दिसता कोण तरी मुख्यमंत्री ह्या बीजेपीच्या एक्स आमदाराक, मंत्र्याक वाचोवपाचो म्हाका दिसता प्रयत्न चल्ला. आमी इमिजिएटली सांगता की ती पूजा नायक, कित्याक एक महिला जर तर कॅमेरा मुखार येवन तिणें तेंय सांगलां, चोवीस वरां भितर जर तर हें जर तर खुलासो जायना जाल्यार आपूण विथ फॅक्ट्स, विथ प्रूफ खंयचो मंत्री हें मिडिया मुखार हाडटली हें तिणें दवरलां. गोंयान ज्या प्रमाणे आज लॉ अँड ऑर्डर कॉलेप्स जाला, आज आमी पळयतात की गोंयकारांचे हांगा गळे कापतात. दिन दहाडे जो मनीस लँड हिल कटींग जातालें थंय वचून आडोवपाचो जो प्रयत्न करता ताका लेबर मारून आज ताजो जीव घेता. सो आज गोंयकार सेफ ना. म्हाका दिसता प्रमोद सावंतान पयलीं म्हणल्यार पूजा नायकाक इमिजिएटली तिका सेक्युरिटी दिवपाक जाय, कित्याक तिज्या लायफा कडेन धोका. जेन्ना ती ओपनली सांगता की सतरा करोड रुपयाचे transaction, imagine the kind of money.
हे फाल्यां कोण इनवॉल्व आहा ते तिकाय उडयतले. सो म्हाका दिसता तिका पयली पुलीस प्रोटेक्शन इमिजिएटली दिवपाक जाय आनी पुलिसां कडेचो विश्वास म्हाका दिसता इल्लो इल्लो करून गोंयकाराचो वचपा लागला. कित्याक इंटरोगेशन ती भायर जर उलयता जाल्यार हंड्रेड पर्संट तिणें इंटरोगेशनान सांगलां आसतलें कोण तो मिनिस्टर, कितले पयशे घेतिल्ले, कितले सशे फॉर्मां. So why till this time Pramod सावंताच्या सरकारान उगी रावला? कोणाक हे प्रोटेक्ट करता काय खुद्द मुख्यमंत्री हातून इनवॉल्व आहा, हें म्हाका दिसता मुखार येवपाक जाय. काल आमी डिमांड केल्लें की एक स्पेशल सेशन लॉ एंड ऑर्डराचेर इमिजिएटली जावपाक जाय आनी आमी डिमांड करता परत एकदां की गव्हर्नरान जर तर हें जायना, डिसमीस करचें हें सरकार.